सलगरे येथे विजयतात्या पाटील यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच वृक्षारोपण आणि गावात लाडू वाटप करून आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त सलगरे येथे विविध उपक्रम साजरे करण्यात आले. विजयतात्या पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून BS Patil महाविद्यालयात वृक्षारोपण आणि गावात लाडू वाटप करण्यात आले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या सामाजिक उपक्रमामध्ये गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेऊन आनंद लुटला. आणि याप्रसंगी विजयतात्या पाटील, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश पाटील, विठ्ठलदाजी पतसंस्थेचे चेअरमॅन दिनेश पोद्दार, संतोष होनमोरे, सुरेश सावकर हारगे, विक्रम कांबळे महाविद्यालयाचे मुख्याध्यापक शंकर स्वामी सर, नंदकुमार साबळे, अनिल कोरवी सर, विजय मिरजे, अजमेर जमादार सर्जेराव साबळे, सहादेव कायपुरे, प्रवीण पाटील, कैलास कोष्टीस, राजेराव पाटील, सत्यापा चौगुले, चन्नप्पा कांबळे, राहुल पाटील, विद्याधर बिसुरे, वसंत जाधव गुरुजी, पिंटू निंबाळकर, पिंटू लोहार, किरण खरात, उदय चौगुले आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यावेळी बोलताना विजयतात्या पाटील यांनी सुरेशभाऊ खाडे यांच्यासारख्या लोकनेता आम्हास लाभला आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मिळाली याबाबत आभार मानून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सुरेशभाऊ खाडे यांचे समाजकार्य, त्यांची दूरदृष्टी आणि विकास कामांमधील योगदान याचे कौतुक केले. सुरेशभाऊ खाडे यांच्यासारखा नेता लाभणे हे आमचे भाग्य आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आम्हाला अभिमान वाटतो.
SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री, विद्यमान आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांचा आज 67वा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सलगरे येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. 67वा वाढदिवस असल्यामुळं आम्ही 67 झाडं लावून सुरेश भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम आम्ही भारतीय जनता पार्टी सलगरेच्या वतीनं आयोजित केलेत. त्यामध्ये सलगरेतील BS Patil विद्यालयातील मुलांना वही वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याच पद्धतीनं लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना परमेश्वराला एकच मागणं आहे की खरोखरच आम्हाला एक चांगला कर्तबगार आणि विकास महापुरुष असे आमदार आम्हाला या मिरज पूर्व भागाला आमच्या गाठ पडलेले आहेत आणि या विकास पुरुष आणि या कर्तबगार आमदारांना दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखरच त्यांनी आतापर्यंत जी विकास कामं केली आहेत या विकास कामाचा कुठंतरी त्यांच्या पाठीमागं पोचपावती म्हणून आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांचा वाढदिवस आज साजरा करतोय. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना आम्ही ह्या वेळेला सर्व जनतेनेच ठरवलं की माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस साजरा करायचा. कारण दरवेळा कसं असायचं की दरवेळा वाढदिवस व्हायचा, पण आम्ही जाऊन त्यांना प्रत्यक्षात शुभेच्छा द्यायचं आणि प्रत्येक गावात कार्यक्रम व्हायचे, पण कार्यक्रम एवढ्या असं मोठ्या प्रमाणात होत नाही. कारण यावेळेला असं ठरलं की खरोखरच भाऊंना जे काम केलेलं आहे या कामाची पोचपावती आपण करणं, त्यांच्या कामाचा गौरव करणं, त्यांनी काम केलं त्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणं हे आमच्या सर्व नागरिकांचं काम आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सुरेश भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे असंच पाठीमागं उभे राहू आणि उभे राहून सुरेश भाऊंना असेच साथ देऊ, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Salgare.